आपण पाहतात mandeshi news. म्हसवड येथे भारतीय जनता पार्टीचे आंदोलन. म्हसवड येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंदिरे खुली करावीत या मागणीसाठी लाक्षणिक उपोषण करून सरकारचा निषेध केला. यावेळेला कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मंदिरे खुली करा अशी मागणी केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, माजी तालुका अध्यक्ष बाळासाहेब मासाळ, जिल्हा चिटणीस मार्तंड गुरव, सुभाष विरकर, रत्नदीप शेटे, दैवत काळेल, परेश होरा इत्यादी कार्यकर्ते सहभागी झालेले होते.
बारमध्ये कोणताही डिस्टन्स पाळला जात नाही. व्यसनामध्ये व्यसनाधीन झालेल्या माणसाला किती शुद्ध राहू शकते आणि तो कशा पद्धतीनं डिस्टन्सिंग पाळू शकतो हे खरं तर विचार करण्यासारखं आहे.
मंदिरे बंद उघडले बार, मंदिरे बंद उघडले बार, मंदिरे बंद ठेवणाऱ्या राज्य सरकारचा, मंदिरे बंद ठेवणाऱ्या राज्य सरकारचा.
मंदिरे बंद ठेवणाऱ्या
यावेळी बोलताना भाजपचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव शिंदे म्हणाले,
आज राज्य शासनाचा निषेध करण्यासाठी हा निषेध मोर्चा आणि आज लाक्षणिक उपोषणाचा हा कार्यक्रम सिद्धनाथ मंदिरासमोर या ठिकाणी घेतलेला आहे. राज्य सरकार या ठिकाणी बार उघडू शकतंय. बारची जी वेळ होती सकाळी आठ ते संध्याकाळी आठ, ती वाढवून या ठिकाणी दहाची वेळ केली आहे. परंतु मंदिरं काही काळासाठी उघडली जात नाहीत. ज्या मंदिरावरती अनेक लोकांची उपजीविका आहे, अनेकांचं श्रद्धास्थान आहे. आज मंदिरामध्ये लोक अत्यंत शुद्ध आणि पावित्र्याने येतात, मात्र बारमध्ये लोक मदधुंद अवस्थेत जाऊन या ठिकाणी तिथं कोरोना वाढू शकतो, मात्र मंदिरामध्ये कोरोना होतो आणि मदिरा बारमध्ये या ठिकाणी कोरोना होत नाही असा अजब दावा उद्धव सरकार करते. म्हणून या ठिकाणी आम्ही घोषणा देतोय की मंदिर बंद उघडे बार, उद्धवा धुंद तुझे सरकार. अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं राज्य शासन निर्णय घेतंय. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चाललेलं उद्धव सरकार आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही लाक्षणिक उपोषण करतो.
माणदेशी न्यूजसाठी म्हसवडवरून विजय टाकणे. आपण आपल्या माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.